नमस्कार, मी राजेंद्र तिडके. झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. पोरं पळून गेल्याने शाळा बंद पडत नाही. NCP Sharadchandra Pawar पक्ष देशातील सर्वात स्वच्छ पक्ष, जयंत पाटलांनी मानले PM मोदींचे आभार. खासदार पूनम महाजन यांचा पत्ता कट. बीजेपीची उत्तर मध्य मुंबईतून उज्ज्वल निकम यांना उमेदवारी, वर्षा गायकवाड यांच्याशी सामना. लोकसभा निवडणुकीदरम्यान मोदी सरकारचा मोठा निर्णय, 99,150 मेट्रिक टन कांदा निर्यात करण्यास दिली परवानगी. काँग्रेसला लाथ मारा नाहीतर खुर्च्या उचला, इम्तियाज जलील यांचा नसीम खान यांना इशारा. प्रत्युत्तरात खान म्हणाले धन्यवाद. लोकसभा सोडा, विधानसभेला एकत्र लढू, प्रकाश आंबेडकरांची काँग्रेसला ऑफर. महाविकास आघाडी एकत्र राहणार नसल्याचा दावा. NCPचा वसंतदादांचे घराणे संपवण्याचा कट, विशाल पाटील यांना तिकीट न देण्यामागे जयंत पाटलांचा हात, माजी आमदार विलास जगताप यांचा आरोप. तुम किस झाड की पत्ती, मी 40 वर्ष मंत्री राहिलेल्या पद्मसिंह पाटील आणि राणा पाटलांना गार केले, ओमराजेंचा तानाजी सावंत यांना इशारा. साक्षात नरेंद्र मोदी जरी उभे राहिले तरी विजय आमचाच होणार, ठाण्याच्या जागेवरून सुषमा अंधारे यांचा महायुतीला टोला. आणि 2 कोटी रोजगार कुठे, हीच का मोदींची गॅरंटी? 70 वर्षात काय केले त्यापेक्षा तुम्ही 10 वर्षात काय केले ते सांगा, प्रियंका गांधींचे PM मोदींना सवाल. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये एकेकाळी क्षीरसागर घराण्याचे संपूर्ण वर्चस्व होते. स्वर्गीय केशर काकू क्षीरसागर ह्या बीड जिल्ह्याच्या 3 वेळेला खासदार राहिलेल्या आहेत. त्यामुळे तत्कालीन काँग्रेस सरकारमध्ये केशर काकूंना फार मोठ्या प्रमाणावर मान होता, त्यांच्या शब्दाला किंमत होती. स्वर्गीय काकू यांच्या निधनानंतर जिल्ह्याच्या राजकारणाचा सक्षम वारसा त्यांचे ज्येष्ठ चिरंजीव जयदत्त अण्णा क्षीरसागर यांनी पुढे चालवला असून ते एक शांत, संयमी, हुशार आणि अभ्यासू नेतृत्व म्हणून बीड जिल्ह्यात ओळखले जातात. जयदत्त अण्णा यांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये अनेक राजकीय चढउतार पाहिलेले आहेत. आज देखील जयदत्त अण्णांचा जिल्हाभरात दांडगा जनसंपर्क आहे. सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी चालू असून बीड लोकसभा मतदारसंघाची निवडणूक रंगात आलेली आहे. महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे, महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग सोनवणे तसेच वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अशोक हिंगे या तिघांमध्ये प्रमुख लढत असल्याचे चित्र सध्या तरी दिसून येत आहे. यामध्ये प्रत्येक उमेदवार जिल्ह्यातील नेत्यांना आपल्याकडे खेचून घेण्याचा प्रयत्न करत आहे. त्यातच राजकीय क्षेत्रातील चाणक्य म्हणून ओळखले जाणारे जयदत्त अण्णा क्षीरसागर यांनी मात्र या तिन्ही पक्षापासून सध्या तरी लांबच राहणे पसंत केले आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात अण्णा नेमकी काय भूमिका घेणार, कोणाला पाठिंबा देणार याकडे संपूर्ण बीड जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. 2019 सालच्या लोकसभा निवडणुकीमध्ये जयदत्त अण्णा यांनी भाजपच्या उमेदवार प्रीतमताई मुंडे यांना जाहीर पाठिंबा दिला होता. त्यामुळेच प्रीतमताई या प्रचंड मताधिक्याने विजयी झाल्या होत्या. मात्र पुढे विधानसभेच्या वेळेस भाजप आणि जयदत्त अण्णा यांच्यामध्ये वितुष्ट आल्याने सध्या तरी जयदत्त अण्णा हे तिन्ही उमेदवारापासून अलिप्त आहेत. तरीसुद्धा अण्णा नेमकी काय भूमिका घेणार याकडे संपूर्ण जिल्हावासियांचे लक्ष लागून राहिले आहे. बीड लोकसभा मतदारसंघातून ओवैसी यांचा पक्ष MIM हा निवडणूक लढवणार असे बोलले जात होते, परंतु MIMने बीड लोकसभेच्या निवडणुकीतून ऐनवेळी पळ काढल्याचे चित्र सध्या तरी दिसून येत आहे. MIM हा पक्ष महाराष्ट्रामध्ये एकूण 6 ते 7 जागा लढवणार असल्याचे MIMचे प्रदेशाध्यक्ष खासदार इम्तियाज जलील यांनी जाहीर केले होते. परंतु त्या 6 ते 7 जागा नेमक्या कोणत्या होत्या त्यांची नावे मात्र जाहीर केलेली नव्हती. तरी त्या 6 ते 7 जागेमध्ये बीडच्या जागेचा देखील समावेश असल्याचे बोलले जात होते. परंतु MIMचे बीड जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट शेख शफीक भाऊ यांनी मात्र बीड लोकसभा मतदारसंघातून MIMचा उमेदवार उतरविण्यास असमर्थता दाखवली. त्यामुळे ॲडव्होकेट शेख शफीक भाऊ यांनी घेतलेली ही भूमिका महाविकास आघाडीला मदत करण्यासाठीच घेतली असल्याची चर्चा बीड शहरामध्ये ऐकण्यास मिळत आहे. भविष्यामध्ये MIMच्या या भूमिकेचा फायदा होईल असे बोलले जात असले तरी नेमका कोणाकडून फायदा मिळणार असा प्रश्न निर्माण केला जात आहे. उमेदवार न उतरविण्याची बक्षिशी म्हणून ॲडव्होकेट शेख शफीक भाऊ यांना महाविकास आघाडीकडून विधान परिषद दिली जाणार आहे अशीही चर्चा ऐकण्यास मिळत आहे. तरी भविष्यात ॲडव्होकेट शेख शफीक भाऊ यांना नेमका काय फायदा होतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. परंतु सध्या तरी पराभवाच्या भीतीने MIMने पळ काढला की महाविकास आघाडीला अप्रत्यक्षपणे मदत करण्यासाठीच ही भूमिका घेतली अशी खमंग चर्चा जिल्हाभरात ऐकण्यास मिळत आहे. बीड जिल्हा पोलीस दलातील एका सहाय्यक पोलीस निरीक्षकासह 2 कर्मचाऱ्यांना पोलीस महासंचालक पदक जाहीर झाले असून दिनांक 1 मे रोजी पोलीस मुख्यालयावर त्यांना हे पदक प्रदान केले जाणार आहे. दंगल नियंत्रण पथकाचे प्रभारी अधिकारी महादेव ढाकणे, वाहतूक शाखेचे विष्णू काकडे आणि दत्तात्रय दुधाळ यांचा त्यात समावेश आहे. ढाकणे यांनी जिल्ह्यात अगोदर बीड शहर पोलीस ठाणे आणि नंतर अंभोरा पोलीस ठाण्यात प्रभारी अधिकारी म्हणून काम केलेले आहे. त्यानंतर विष्णू काकडे यांनी देखील वाहतूक शाखेत उत्कृष्ट कार्य केलेले आहे. दुधाळ यांची नेमणूक जरी वाहतूक शाखेत असली तरी ते मागील अनेक वर्षांपासून माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांचे अंगरक्षक म्हणून कर्तव्य बजावत आहेत. या तिघांनीही उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे.
त्यामुळेच त्यांना पदक जाहीर झालेले आहेत. दिनांक 1 मे रोजी पोलीस मुख्यालयावर सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र देऊन त्यांचा गौरव केला जाणार आहे. पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर या दोघांनीही त्यांचे अभिनंदन केले आहे. आणि आता बातमी एका अपघाताची. बीड पिंपळनेर रोडवर विटा वाहणाऱ्या गाडीने एका मोटारसायकलला उडवल्यामुळे झालेल्या अपघातात मोटारसायकलवरील तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना दिनांक 26 एप्रिल रोजी दुपारी घडली. गोविंद श्रीकृष्ण घोलप, वय 28 वर्षे, राहणार उमरज खालसा, तालुका बीड असे अपघातात मयत झालेल्या तरुणाचे नाव असून 15 दिवसांपूर्वीच त्याचे लग्न झाले असल्याचे समजते. गोविंद हा आपली मोटारसायकल घेऊन माळजवळा येथून आपल्या गावाकडे जात असताना समोरून विटा भरून आलेल्या टेम्पोने माळजवळा येथून काही अंतरावर रानुबाई नगर येथे गोविंद यांच्या मोटारसायकलला समोरासमोर जोराची धडक दिली. या अपघातामध्ये गोविंद हा गंभीर जखमी झाला आणि त्याला दवाखान्यात पोहोचवण्यापूर्वीच त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. घटना घडल्यानंतर टेम्पो चालक घटनास्थळावरून पसार झाला. पिंपळनेर पोलीस त्याचा शोध घेत आहेत. मयत गोविंद याचा 15 दिवसापूर्वीच विवाह झाला असल्याने त्याच्या मृत्यूबद्दल हळहळ व्यक्त केले जात आहे. बीड लोकसभा महायुतीच्या अधिकृत उमेदवार पंकजा मुंडे यांना राष्ट्रीय बंजारा परिषदेने जाहीर पाठिंबा दिला आहे. बीड जिल्ह्यातून पंकजाताईंना प्रचंड मताधिक्य देण्यासाठी परिषदेच्या माध्यमातून बंजारा समाजाच्या कार्यकर्त्यांनी एकजुटीने कामाला लागण्याचा त्यांनी निर्धार केला आहे. बंजारा परिषदेचे राष्ट्रीय महासचिव ॲडव्होकेट पंडित राठोड व प्रदेशाध्यक्ष जयकुमार राठोड यांनी गुरुवारी परळी येथे पंकजाताई मुंडे यांची भेट घेत पाठिंब्याचे पत्र दिले. त्यामुळे बीड लोकसभा मतदारसंघात महायुतीची ताकद वाढली असून पंकजाताईंना मोठे मताधिक्य मिळेल यात शंकाच नाही. जिल्ह्यातील सर्व बंजारा समाज मताधिक्य देण्यासाठी एकजुटीने कामाला लागलेला आहे असेही परिषदेने यावेळी म्हटले आहे. या प्रसंगी राष्ट्रीय बंजारा परिषदेचे प्रदेशाध्यक्ष जयकुमार राठोड यांच्यासह जिल्हाध्यक्ष सुरेश पवार, बाळराजे राठोड, अनिल महाराज सेवाधाम, सुंदरसिंग महाराज, सायस पवार आदींसह असंख्य बंजारा कार्यकर्ते उपस्थित होते. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.